मनमाड सार्वजनिक वाचनालयातर्फे लोकमान्य टिळक, लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने सन 2025 मध्ये झालेल्या आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेत KRT विद्यालयाची समृद्धी वसंत विंचू प्रथम, कथाकथन स्पर्धेत छत्रे न्यू इंग्लिश विद्यालयाची चिन्मयी विनोद पवार प्रथम, निबंध स्पर्धेत मोठ्या गटात छत्रे न्यू इंग्लिश विद्यालय ओम संदीप पवार प्रथम, लहान गटात प्रकृती स्कूलची आभा अमोल गुजराती प्रथम पारितोषिक विजेते ठरले. मनमाड शहराचे सांस्कृतिक वैभव असणाऱ्या आणि व्रत अखंड वाचक सेवेचे हे ब्रीद वाक्य घेऊन वाचन चळवळीत 111 वर्षाची शतकोत्तर वाटचाल करणाऱ्या मनमाड सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने लोकशाहीर अण्णा भाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या स्मृतिदिनानिमित्त गेल्या 57 वर्षापेक्षा जास्त काळापासून शहरातील शालेय विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी, त्यांना विविध विषयात लेखन करण्याची गोडी लागावी म्हणून शहरात या आंतरशालेय निबंध कथाकथन वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. नाशिक जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात वाचनालयतर्फे अशा प्रकारची एकमेव स्पर्धा आयोजित केली जाते. यंदाही हीच परंपरा कायम टिकवत वाचनालयातर्फे 31 जुलै रोजी आंतरशालेय कथाकथन, 1 ऑगस्टला आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा इंडियन हायस्कूल येथे संपन्न झाले. या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाच्या प्रमुख अतिथी म्हणून मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, नरेश गुजराथी, प्रज्ञेश खांदाट, सुरेश शिंदे, प्रदीप गुजराथी, जनार्दन देवरे सर, सायली हेमंत पेंडसे, डॉक्टर प्रांजली प्रमोद घेरे, रमाकांत मंत्री, अक्षय सानप आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते माता सरस्वती, लोकमान्य गंगाधर टिळक व लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलन करून या पारितोषिक वितरणाचा शुभारंभ झाला. मान्यवर व परीक्षकांचा ग्रंथभेट देऊन स्वागत सत्कार करण्यात आले. मनमाड सार्वजनिक वाचनालय हे सामाजिक बांधिलकी जपत अशा आंतरशालेय स्पर्धांचे आयोजन करून शालेय विद्यार्थ्यांसाठी वाचन, लेखन, वक्तृत्वचे व्यासपीठ उपलब्ध करून त्यांचा आत्मविश्वास वाढविणारा उपक्रम गेल्या 6 दशकांपासून करीत आहे. हे कौतुकास्पद आहे. यातूनच पुढे देशाचे जबाबदार नागरिक घडतील. स्पर्धा एक कार्यशाळा आहे, असे प्रमुख अतिथी मनोगत मध्ये बाजीराव महाजन यांनी सांगितले. अतिथी महाजन यांच्या हस्ते खालील विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम, प्रमाणपत्र व पुस्तक स्वरूपात बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठित नागरिक, लोकप्रतिनिधी, शिक्षक, शिक्षकेतर पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविका नितीन पांडे यांनी केले तर कल्पेश बेदमुथा यांनी सूत्रसंचालन केले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.